नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. भयंकर, भयानक वगैरे असे सगळे शब्द फार सामान्य वाटावेत अशी बातमी आली बदलापूरमधून आणि खरं म्हणजे आपण माणूस असल्याची लाज वाटू लागली. आणि मला विचाराल ना तर मला काही वेळा पुरुष आपण आहोत त्याचीच लाज वाटायला लागते. काय पद्धतीने चाललेलं आहे म्हणजे मला आठवतं, जर्मनीतली एक महिला, तिला असं विचारलं गेलं होतं की तुम्ही हिटलरच्या देशातून आलेले आहात तर आम्हाला तुमची भीती वाटते. तर ती असं म्हटली होती की हिटलरला आम्ही केव्हा संपवलं, पण आम्हाला मात्र भारतीय पुरुषांची भीती वाटते. काय म्हणजे भारतामध्ये ज्या घटना घडतात ना, अशा घटनेनंतर परदेशामध्ये जाणं ही कसं काय लोकांनी विश्वास ठेवायचा की तुमच्यात माणसं राहतात. ते मध्ययुगात सुद्धा या प्रकारची घाणेरडी मनोवृत्ती, मानसिकता पाहिली नसेल कोणी. इतका भयानक प्रकार म्हणजे कोलकात्यामध्ये जे घडलं, एका डॉक्टर मुलीवर बलात्कार होतो आणि तिला संपवून टाकलं जातं आणि एवढं केल्यानंतर सुद्धा यंत्रणा उलटपक्षी त्या नराधमाला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. मला हे कळत नाही की मुळात हे घडणं भयंकर आहे आणि त्यानंतर पुन्हा त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणं. बदलापूरमध्ये काय घडलं? बदलापूरमध्ये हेच घडलं. बदलापूरमध्ये मुळामध्ये जे घडलं ते म्हणजे ऐकवू नये आणि असं सगळं घडलं. पण त्यानंतर सुद्धा ते सगळं खटला दाखल करणं, गुन्हा दाखल करणं याला एवढा वेळ का लागतो? मग त्याच्यामध्ये राजकारण येतं की संस्था या राजकीय पक्षाची आहे, तो करणारा जो काही माणूस आहे, नराधम आहे, तो या नेत्याच्या जवळचा आहे, अशा सगळ्या गोष्टी घडतात आणि मग लोक संतापतील नाही तर काय होईल? मुळामध्ये हे घडल्या घडल्या, मुळात एकतर हे कसं घडलं काय वगैरे त्यावर आपण बोलूच, पण असं जेव्हा काही घडतं तेव्हा तातडीनं त्यावर लगेच गुन्हा दाखल केला पाहिजे, ऍक्शन घेतली पाहिजे आणि अशा नराधमांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. उलटपक्षी नराधमांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातो, हे इतकं इतकं भयंकर आहे. हे श्वापद सुद्धा बरी हो यांच्यापेक्षा. जे काही घडलं बदलापूरमध्ये ते मला कळतच नाही की 4-5 वर्षांची एक पोरगी, लेकरू म्हणजे ते लेकरू आईला म्हणतं की आई, शूच्या जागी मला मुंग्या आल्यासारखं वाटतंय, मला काही कळतच नाहीये. आणि मग लक्षात येतं की ती शाळेत जायला नको म्हणते, मग असं आणखी एक मुलगी म्हणते, काय नक्की चाललंय? आणि मग कळतं की या मुलींचं, या चिमुरड्यांचं लैंगिक शोषण कोणीतरी करतो. कोण करतो? ज्याला ती दादा म्हणते.
शाळेतला एक कर्मचारी त्याला ते दादा म्हणते आणि हा दादा या प्रकारचं लैंगिक शोषण ह्या एवढ्या चिमुरड्यांचं करतो. पण त्यांचं वय काय? बिचारे ज्या पोरींना म्हणजे अक्षरशः छान कसे कपडे घालावेत, काय करावं हे कळू नये. आपण ह्या वयाच्या मुलींना अगदी चड्डी घालणं, फ्रॉक नेसवणं, एवढं सगळं करतो, एवढं सगळं असं असताना ह्या मुलींकडे बघून ह्या प्रकारची हे भयंकर आहे, म्हणजे याला काही लॉजिकच नाही आहे. It is beyond everything. Pinky Virani नावाच्या लेखिकेचं मागे बिटर चॉकलेट नावाचं पुस्तक आलं होतं. त्यामध्ये भारतातल्या लैंगिक शोषणाच्या सगळे जे मुलाचं लैंगिक शोषण होतं अशा अनेक गोष्टी, भयंकर भयंकर विदारक कहाण्या त्यामध्ये होत्या. नंतर ते मराठीत पण पुस्तक आलं, मला वाटतं मीना कर्णिकांनीच ते मराठीमध्ये आणलं. पण आताची ही जी घटना नाही त्यापेक्षाही भयंकर आहे. एरवी काय असतं माहिती आहे? एरवी लोक सांगतात की मुलींवर अत्याचार होतात कारण मुली कपडे तोकडे घालतात, कारण मुली नको त्यावेळी घराबाहेर पडतात, रात्री अपरात्री घराबाहेर पडतात आणि उगाच काही मग कुठे मद्यपान करतात, कुठे अमुक करतात, ढमूक करतात, म्हणून मुलींनी नीट राहायला पाहिजे असं म्हणणारे संस्कृती रक्षक. म्हणजे जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतात तेव्हा त्या नराधमांच्या मुसक्या आवळण्याऐवजी बाईलाच घरात बंद करून टाकतात की तू 7च्या आत घरात जा, 7 नंतर घराबाहेर पडू नको, कुणासोबत फिरू नको, कपडे अमुकच घाल, कपडे तमुकच घाल, पार्ट्या करू नको, हे करू नको, ते करू नको. मुलगी पार्ट्या करते, मुलगी पब मध्ये जाते, मुलगी असे कपडे घालते म्हणजे ते वाया गेलेले आहे, असं सगळं त्यांच्यामुळे त्यामुळे हे सगळं घडतं. अरे 4 वर्षांच्या पोरीचा काय संबंध आहे याच्याशी? कपडे कुठले घालते याचा काही संबंध नाहीये. बरं शाळेत घडतं, मी शाळा करते काय मला कळत नाही. म्हणजे हा एक मोठा मुद्दा आहे बरं का. प्रामुख्यानं पूर्व प्राथमिक शाळांबद्दल जरा नीट विचार केला पाहिजे. मुळातच शाळांचा बाजार झालेला आहेच, शिक्षणाचा धंदा झालेला आहेच. पण याच्या खाजगी शाळा आहेत ना, म्हणजे बदलापूरची शाळा जी आहे ना, ही आदर्श विद्यालय नावाची शाळा आहे. आता ही शाळा ही प्रामुख्याने हे तर स्पष्टच आहे की भाजपचे नेते ही शाळा चालवतात आणि भाजपशी संबंधित आहे याच्यामध्ये काही शंकाच नाही. भाजपचे ज्येष्ठ नेते अगदी यापूर्वी सुद्धा त्याचे अध्यक्ष होते. पण या संस्थेचं जे कोण आता जे दिसतंय ही एकटी संस्था नाहीये. अशा शाळा तुमच्याकडून पैसे अमाप घेतात, मुलांकडून फीस भरपूर घेतली जाते, बाकी नाटक खूप केलं जातं मुलांना प्रवेश देताना, अगदी पालकांचा इंटरव्ह्यू ह्या ह्या सगळं होतं, पालकांच्या दर महिन्याला सभा होतात, शिक्षक पालक सभा वगैरे असं सगळं. हे शिक्षण इतकं अवघड करून टाकलंय. मला असं आठवतं की मी पहिली ते चौथीपर्यंत शाळेत एवढ्या सहजपणे जायचो, काय फी नाही फारशी, काहीच नाही, फारशी काय फी नव्हतीच, म्हणजे फी नाही काही नाही, आणि सहजपणे शाळेमध्ये शिकणं इतकं सोपं होतं. आताची शाळा म्हणजे इतकं ते सगळं भयंकर करून टाकलंय. एवढ्या बाकीच्या गोष्टी तुम्ही करता, मुला मुलींकडून एवढी फीज घेता, सगळं करता, तुमच्याकडे बाकी व्यवस्था काहीच नाहीये. तुम्हाला माहित आहे ज्या पोरानं हे सगळे प्रकार केले तो ऑफिशियल आरोपी आहे, हिस्ट्री शूटर आहे.
पोलिसांकडे त्याची नोंद आहे गुन्हेगार म्हणून, तर यापूर्वी असे नको ते उद्योग केलेले आहेत. असं असतानाही त्याला नियुक्ती कशी मिळते आणि तो राहतो कसा इथे? ते कुठल्या तरी नेत्याच्या जवळचा आहे म्हणून तो त्या शाळेमध्ये काम करतो आणि शाळेमध्ये काम करताना तो असले नको ते उद्योग करतो. एवढी मोठी शाळा आहे, सीसीटीव्ही नाहीये. सीसीटीव्ही जर असता तर वेळी सगळं आलं असतं. आणि जेव्हा हा मुद्दा पुढे आला, पालकांनी सांगितलं, फटकन कारवाई करायला पाहिजे, विषय संपला. इतका वेळ का लागतो? ही सगळी यंत्रणा जी आहे ना, या सगळ्या यंत्रणेबद्दल बोललं पाहिजे. यामध्ये केवळ तो एक कोणी मूर्ख माणूस आहे त्याच्याबद्दल केवळ बोलून चालणार नाही, पूर्ण यंत्रणेबद्दल बोललं पाहिजे. या नराधमांच्या मुसक्या आवळायच्या असतील तर त्या नराधमांना पोसणारे जे नराधम यंत्रणेमध्ये आहेत ना, त्यांनाही पहिल्यांदा बोललं पाहिजे. आता पोलिसांना निलंबित केलं गेलंय, पण पोलिसांना निलंबित करणं हा एक भाग झाला. शाळेतल्या पण काही लोकांना निलंबित केलेलं आहे. पण मुळामध्ये ही सगळी शिक्षण संस्था या प्रकारे चालते, यांना कोण परवाने देतं, याच्या तपासण्या कोण करतं? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पूर्व प्राथमिक शाळांमध्ये तर इतका गदारोळ आहे. पूर्व प्राथमिक जिथे KG वगैरे आहे अशा ठिकाणी, त्या जशा शाळा पुढे प्राथमिक माध्यमिक पण असतात अनेक ठिकाणी, पण केजीच्या अनुषंगाने इतका गोंधळ आहे. मुळामध्ये मला हे कधीच कळलेलं नाहीये, 4 वर्षांच्या मुला मुलींना शाळा कशाला पाहिजे, शिक्षण कशाला पाहिजे? तिसऱ्या वर्षी मुला मुलींना शाळेत घालतात, तिसऱ्या वर्षी मुलं मुली ABC शिकायला लागतात. काही गरज नसते खरं म्हणजे. पण हा बाजार करून टाकलेला आहे. ह्या बाजारामध्ये पालक बिचारे बळी पडतात. आपल्या पोरांचं कल्याण व्हावं म्हणून हवे तेवढे पैसे खर्च करायला तयार असतात. मी म्हटलं मागे की मला माझ्या घरात काम करणाऱ्या ज्या मावशी आहेत त्या मावशी मला म्हणाल्या की मला नातीला शाळेत घालायचं आणि 40,000 रुपये लागतात. म्हटलं कितवीला? म्हणजे KGला. म्हणजे त्याला बालवाडी म्हणतात. म्हणजे आपल्याकडे मुळात बालवाडी तर नव्हती, जे काही नंतर सुरू झाली तर पैसे कशाला घ्यायचे अंगणवाडी आणि बालवाडीला? फुकटात. बरं, सरकारी अंगणवाडी बालवाडी फुकटात आहेत, पण ते अंगणवाडीकडे जायचं नाही, बालवाडीकडे जायचं नाही, 5 स्टार शाळा पाहिजे, चकचकीत शाळा पाहिजे, इंग्लिश बिंग्लिश काहीतरी बोललं पाहिजे, आपल्याला जे मिळालं नाही ते पोरांना मिळालं पाहिजे असं वाटतं या लोकांना, पालकांना. त्यांची चूक नाहीये की आपल्याला आपण मराठी बोलतो, आपल्याला इंग्लिश येत नाही म्हणून आपल्याला अडचण आली, त्यांना पहिल्यापासून इंग्लिश, मग ते सगळं, मग KG हे ते, मग बरं काय आता मोठमोठ्या कंपन्यांच्या KG schools आहेत, मग त्या झालं त्या शाळेमध्ये घालायचं, 40,000 रुपये द्यायचे, काय 2-3 तास असतं, पण त्या 2-3 तासांमध्ये त्यांना सगळं जे काही प्रकार होतात की 2-3 तासांमध्ये मुलं शिकतात, काही शिकवतात, त्याला शिकवलं जातं, मग ते खेळ हे ते, आणि असं वाटतं पालकांना की बापरे आता आपली मुलं खूप छान ठिकाणी शिकतात. पण या सगळ्या बाजारामध्ये पालकांना ओढलं जातं, पण त्या मुला मुलींची काळजी घेतली जाते का? त्यांना नक्की काय शिकवलं जातं, त्याच्याकडे लक्ष दिलं जातं का?
मला खात्री आहे की ज्या साध्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या शाळा असतात ना, तिथे उलट असा प्रकार घडणार नाही, कारण बघणारे 100 लोक आहेत, लक्ष असतं. हे खाजगी शाळांमध्ये होतं काय? त्यामुळे यंत्रणा जबाबदार आहे, या यंत्रणेबद्दल बोललं पाहिजे, हा एक भाग आहे. मला कळत नाही खरंच की मुळात एवढ्या चिमुरडीकडे अशा नजरेनं लोक बघत कसे काय असतात. या नजरांचा बंदोबस्त झाला पाहिजे. पुरुष नावाची जमात ज्या प्रकारे आपल्याकडे वाढत चालली आहे ना, ज्या प्रकारे ती वाढते, पुरुष मुलगा ज्या प्रकारे वाढतो तर घाणेरड्या पद्धतीने वाढतो. मी मागे म्हटलं होतं की पोरगा जेव्हा वयात येतो ना, तेव्हा ज्या प्रकारे त्याला शिकवलं जातं, आणि तू मर्द आहेस, तू पुरुष आहेस, आणि पुरुष म्हणजे काय, तर लैंगिकता म्हणजे पुरुष. तुझं मर्द असणं म्हणजे काय, तर लैंगिकता. त्याच्याशिवाय त्याला कळतच नाही, माणूसच होत नाही. या पुरुषाचा माणूस कसा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे ही तर चिमुकली पोरगी आहे. तुम्हाला मी सांगू, गणेशोत्सवामध्ये त्या गर्दीमध्ये लोक जातात कशासाठी? मुलींना धक्के मारता येतील म्हणून. गर्दीमध्ये नको त्या पद्धतीने मुलींना हाताळणं, महिलांना नको ते स्पर्श करणं, नको त्या ठिकाणी त्रास देणं, म्हणजे मला असं वाटत नाही की अशी एकही मुलगी महिला असेल की जिला या प्रकारचा अनुभव आलेला नाही. तो अनुभव कुठेही येतो. तो अनुभव एसटी मध्ये येतो, तो अनुभव ट्रेनमध्ये येतो, तो अनुभव गणेशोत्सवाच्या कुठल्या याच्यामध्ये येतो, तो अनुभव आणखी कुठल्या गर्दीमध्ये येतो, तो अनुभव दुकानामध्ये येतो, तो अनुभव ऑफिसमध्ये येऊ शकतो, तो अनुभव विमानामध्ये सुद्धा येऊ शकतो आणि एअरपोर्टवर पण येऊ शकतो. मला कळत नाही. मला मध्यंतरी एक परदेशी माझी मैत्रीण मला भेटली, तर तिला मी असंच गप्पा मारत होतो की काय वाटतं भारताबद्दल वगैरे. ती म्हटली मला भारतातल्या पुरुषांचं कळतच नाही, बाई दिसते की ते अशा विचित्र प्रकारे बघायला लागतात, नको तिथे बघतात, नको त्या प्रकारे बघतात. म्हणजे परदेशामध्ये असं कुठे, आमच्याकडे असं कधी होत नाही म्हणे. आमच्याकडे एखादा समजा वाटलं त्याला, तो असं म्हणतो की तुम्ही सुंदर आहात, तुम्ही मला आवडलात किंवा तुम्ही छान दिसता वगैरे, असं काही बोलणं होऊ शकतं. पण या प्रकारे बघणं, चोरट्या पद्धतीने बघणं, घाणेरड्या पद्धतीने बघणं, हे म्हणे भारताशिवाय दुसऱ्या कुठल्या देशात होत नाही. तुम्ही असं का बघता मुलींकडे, असं का बघता महिलांकडे? मी मुली एम्बरास होतात, अक्षरशः महिला एम्बरास होतात, कोणीतरी बघतोय आपल्याकडे या पद्धतीने. हे काय चाललेलं आहे? म्हणजे ही जी पुरुषी मानसिकता आहे ना, इतकी भयंकर झालेली आहे. म्हणजे या पुरुषी नजरेचं करायचं काय, या पुरुषी विकृत मनाचं करायचं काय? म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आमचे जे मित्रांचे ग्रुप आहेत, तर मला अनेकदा लक्षात असं येतं की सगळे माझ्या वयाचे आहेत, म्हणजे साधारणपणे 40शी उलटलेले, 50च्या आसपास आलेले असे सगळे पुरुष त्या आमच्या मित्रांच्या ग्रुपवर. तिथे लैंगिक संदर्भात जे विनोद केले जातात ना, ते बघून मला असं वाटतं की अगदी सभ्य म्हणवल्या जाणाऱ्या सुद्धा माणसांच्या मनामध्ये लैंगिकतेबद्दलची एक विकृती आहेच.
ज्याप्रमाणे असं म्हटलं जातं की स्त्री जन्माला येत नाही, ती वाढवली जाते, तिला या प्रकारे वाढवलं जातं. तसं पुरुष पण जन्माला येत नाही, त्याला वाढवलं जातं. जेव्हा ते छान बाळ जन्मतं तेव्हा तो पुरुष काय, स्त्री काय, मुलगा काय, मुलगी काय, सारखेच असतात. हळूहळू हळूहळू त्याला ज्या प्रकारे वाढवलं जातं ना, आणि त्यातून तो आपल्याकडे हे वाढवणं, ह्या केवळ मुद्दा शिक्षकांचा पण नाही, ह्या पालकांचा पण मुद्दा आहे की आपण वाढवतो कसं मुलांना. तुम्ही मुलाला पुरुष करू नका, मुलाला माणूस बनवा. तुम्ही मुलीला मुलगी बाई करू नका, तिला माणूस बनवा. दोघेही माणूस झाले पाहिजेत ना. एक जैविक काही थोडे संदर्भ सोडले तर बाकी काय फरक असतो? बाकी तुम्ही माणूस होणं महत्वाचं आहे, माणूस असणं महत्वाचं आहे. म्हणून हा जो कोण दादा आहे ना, तो मूर्ख माणूस, नराधम, अशा नालायकांची पण एक लक्षात घे, मी तुम्हाला हे सांगतोय, म्हणजे हे अत्यंत जबाबदारीने मी सांगतोय की असा नराधम हा एकुलता एक आहे असं मानण्याचं कारण नाही. असे अनेक नराधम तुमच्या घरात असतात, असे अनेक नराधम तुमच्या ऑफिसमध्ये असतात, असे अनेक नराधम तुमच्या शेजारी पाजारी असतात. त्यांना फक्त एकतर ते लक्षात येत नाहीत, ते प्रत्यक्ष असं काही करत नाहीत, पण या प्रकारची विकृत मानसिकता असणारे असे खूप जण असतात. मी तुम्हाला सांगतो, मागे सोयगाव नावाचं एक गाव आहे मराठवाड्यातलं. त्या सोयगावमध्ये एक 20-22 मुलींचं लैंगिक शोषण किंवा molestation, for that matter molestation, तिथल्या मुख्याध्यापकांनाच केलं अशी बातमी आली. म्हणून मी माझ्या टीमला तिकडे पाठवलं की म्हटलं जरा जाऊन बघा काय आहे. तर त्या ज्या मुली होत्या ते बोलायलाच तयार नव्हत्या. एक लक्षात घ्या, आपल्याकडे ही सगळ्यात मोठी अडचण आहे. म्हणजे आत्ता बलात्काराची प्रकरणं पुढे येतात याचा अर्थ हे आत्ताच वाढले असं मानण्याचं कारण नाही. आता हे रिपोर्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. पूर्वी अशा प्रकारच्या अनेक घटना होत होत्या, पण रिपोर्टिंगच होत नव्हतं, कोणी बोलतच नव्हतं. जिच्यावर बलात्कार झाला तिला असं वाटायचं की जणू काय आपलीच चूक झालेली आहे आणि तुझ्यावर बलात्कार झाला हे गावाला कळालं तर लोक काय म्हणतील, त्यामुळे तू याच्यावर बोलूच नको. मग ते रिपोर्ट होत नव्हतं. आता ते किमान नोंदी होत आहेत ही चांगली गोष्ट आहे. पण याच्यामध्ये पहिल्यांदा जेव्हा एक लक्षात घ्या, जेव्हा मुलगी घरी जाऊन सांगते की माझ्यावर बलात्कार झाला, तेव्हा घरच्यांनी तिला आधार दिला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे तुझी काही चूक नाहीये, तुझ्यावर ज्याने केलं कोणी नराधमानं त्या नराधमाला पण ठेचलं पाहिजे, तर तू लाज बाळगण्याची गरज काय आहे? हे जे आपल्याकडे आहे ना सगळे योनी शुचिता, हा सगळा मूर्खपणा आहे. तिनं बोललं पाहिजे. केवळ केवळ बोल, एक लक्षात घ्या, मुली बोलत नाहीत आणि मुली आणि पालक संवाद होत नाही म्हणून अनेक गडबडी होतात. अनेकदा केवळ एवढ्यामुळेच हे घडतं की मुली बोलत नाहीत आणि पालक त्यांच्याशी या प्रकारे बोलत नाहीत. अनेक तुम्हाला माहिती आहे का, अनेकदा मुलींना ब्लॅकमेल केलं जातं. म्हणजे काहीतरी समजा एखादा मित्र तिच्यासोबत काहीतरी नको त्या गोष्टी करतो आणि तो व्हिडिओ तिला दाखवतो, हा व्हिडिओ बघ.
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तिनं त्याला कानाखाली वाजवली पाहिजे. हे गावभर कर व्हिडिओ, मला काही फरक पडत नाही. वडिलांना सांगितलं पाहिजे, आईला सांगितलं पाहिजे, संबंधित जे कोणी त्यांना सांगितलं पाहिजे, लग्न झालं असेल तर नवऱ्याला सांगितलं पाहिजे की असंच हा माझ्या प्रकारे करायचा प्रयत्न करतोय. तुम्ही पारदर्शकपणे हे बोललं पाहिजे. कुठल्याही म्हणजे मला कळत नाही की एखादी मुलगी काही कपडे बदलते आहे, आंघोळ करते आहे, तिचा व्हिडिओ बनवायचा. तिचा व्हिडिओ बनवल्यानंतर तिला लाज वाटण्याची काय गरज आहे? ज्याने बनवला त्याला लाज वाटली पाहिजे आणि तिने जाहीरपणे सांगितलं पाहिजे की ह्या मूर्खाने माझा व्हिडिओ बनवला, कुठे टाकायचा टाकून दे. त्याला आपोआपच त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. हे जे आहे ना की आपण बोलत नाही, मौन सोडू चला बोलू, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर त्या मुलींना आम्ही विचारलं तर त्या मुली बोलायलाच तयार नव्हत्या. मग आम्ही त्या पालकांना बोलावलं, पालकही बोलायला तयार नव्हते. शेवटी आम्ही त्यांना एक नाटक दाखवलं. मग त्या नाटकातून त्या मुली थोड्याशा जरा मोकळ्या झाल्या, पालक पण मोकळे झाले. आणि मग मुलींना आम्ही चिठ्ठी, एक कागद दिला की या कागदावर तुम्हाला हवं ते लिहा. तेव्हा त्या एका मुलीने काय लिहिलं माहितीये? म्हणजे आम्हाला गुंडांची भीती वाटत नाही, आम्हाला आमच्या काकांची भीती वाटते, आम्हाला आमच्या दादाची भीती वाटते, आम्हाला आमच्या मामाची भीती वाटते, आम्हाला आमच्या गुरुजींची भीती वाटते. आणि मग लक्षात आलं की असे अनेक गुरुजी कुठल्या तरी निमित्तानं त्या मुलीला वेगळ्या प्रकारे हाताळतात. अनेक असे दादा, काका, मामा नको त्या प्रकारे हाताळतात, नको तिथं हात लावतात, नको त्या गोष्टी करतात आणि मुलांच्या लक्षात नाही येत. मीटर चॉकलेट पुस्तक मी म्हटलं ना की एक चॉकलेट द्यायचं आणि त्या मुलांना काही कळत नाहीये. आणि मग मांडीवर बसून मग नको, अशा इतके घाणेरडे प्रकार झालेले आहेत. तर एक लक्षात घ्या, मुळामध्ये या सगळ्या मुलांना चांगला स्पर्श, वाईट स्पर्श हे शिकवलं पण पाहिजे. गुड टच, बॅड टच म्हणजे काय? आणि एक लक्षात घ्या, हे शोषण केवळ मुलींचं होतं असं नाही, मुलांचं पण होतं, मुलग्यांचं पण होतं. मुलग्यांचं लैंगिक शोषण करणाऱ्या सुद्धा महिला आहेत, नाही असं नाही, तर त्यांचं शोषण होतं. तर कुठे हात लावल्यानंतर काय आपण रिॲक्ट झालं पाहिजे, कुठला हात हा बरोबर आहे. याचा अर्थ असं पण होता कामा नये की त्याला अशा प्रकारे शिकवलं की तू कोणाचा स्पर्शच नको म्हणेल, असं पण होता कामा नये. एवढी मुलं कोरडी होऊन पण चालणार नाही. पण तुम्हाला कुठे हात लावला, काय केलं, तर कुठल्या कुठल्या स्पर्शाला काय अर्थ आहे हे पण मुला मुलींना शिकवलं पाहिजे. पण मला कमाल अशी वाटते की राखी पौर्णिमा झाली नुकतीच, आपल्याकडे चर्चा आहे लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना ही चर्चा सुरू आहे. आता नवरात्र लवकरच येईल, नवरात्र आला की मग अरे आमची बाई म्हणजे देवी आहे, ती दुर्गा आहे, ती अमुक आहे, ते डमुक आहे, सगळं सुरू होईल नाटक. तुम्ही बाईला देवी मानू नका, तिला माणूस माना आणि तुम्ही स्वतः पण माणूस व्हा. तुम्ही माणूस नाही आहात, तुम्ही तिलाही माणूस मानायला तयार नाही आहात, म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत.
हा जो नराधम आहे ना बदलापूरचा, हा एकटा नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे असे खूप लोक आहेत. हे या प्रकारे वाढतात कसे बरं, ही लक्षात घ्या. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ही मुलं तुमच्या घरात असतात बरं का. आपल्या घरातला कोणीतरी एक असा भयंकर आहे, हे आहे घरच्यांना सुद्धा माहिती नसतं. तो कोणाचा तरी नवरा असतो, कोणाचा तरी दादा असतो, कोणाचा तरी बाप असतो, कोणाचा तरी मुलगा असतो आणि त्यांना माहितीही नसतं की हा असा भयंकर वाढतोय. म्हणजे सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपण पोरं ज्या प्रकारे वाढवतो ना, तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, सगळ्यात मोठी अडचण आहे. त्यांना जरा माणूस करा. हे मर्द पुरुष बिरुष सगळं सोडून द्या. 3.5, 4, 5 वर्षांच्या पोरींना बघून तुम्ही या प्रकारे घाणेरडं तुम्हाला करावंसं वाटतं. मी म्हटलं ना की मला अनेकदा असं वाटतं की आपण पुरुष आहोत त्याचीच मला लाज वाटते, की मला उलट वाटतं की या महिला आपल्याकडे कुठल्या नजरेनं बघत असतील, त्यांची पुरुषाकडे बघण्याची काय दृष्टी असेल. ज्या महिलांना, ज्या मुलींना हे सहन करावं लागतं सगळीकडे, नको तिथे, नको तिथे हात लाव, नको तिथे स्पर्श कर, नको तिथे कोपरा मार, त्या मुलींना पुरुषांबद्दल एकूणच काय वाटत असेल? लाज वाटते. आपण काय म्हणजे इतकं भयंकर आहे ना. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो की मला जेव्हा ते कळालं ना तेव्हा मला असं वाटलं की तुमच्याशी बोलावं, पण मला नंतर काय बोलावं हेच कळेना की 4 वर्षांच्या पोरीवर जर तुम्ही या प्रकारे लैंगिक अत्याचार करत असाल ना, आणि ते लेकरू मला इतकं भरून आलं की मला शिवच्या जागी मुंग्या चावल्यासारखं वाटतंय. काय त्या बिचाऱ्या लेकराला काय म्हणजे तिला ते काही माहिती नाहीये. It is disgusting. पण त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही मानसिकता जी आहे ना ती बदलली पाहिजे. पुरुषांशी आता बोललं पाहिजे. हे महिला सक्षमीकरण वगैरे सोडून द्या, महिला सक्षम आहेतच. पुरुषांचं माणूसकरण अशी चळवळ सुरू केली पाहिजे आता. स्त्री सक्षमीकरणाच्या ऐवजी, म्हणजे स्त्री सक्षमीकरण वेगळं, पुरुषांचे माणूसकरण ही चळवळ सुरू केली पाहिजे की पुरुषा पुरुषा माणूस हो आणि जरा नजर तुझी नीट कर, कुठेही काही दिसलं की तुला हेच बरं सुचतं. कुठली तरी आई बाळाला पाजते तरी त्याला हे सुचतं, कसला असला पुरुष आहे हा? एक ब्रेस्ट फिडिंग सुरू आहे, एक आई बाळाला पाजते आहे आणि तरी हा अशा प्रकारे बघत असेल घाणेरड्या नजरेनं ना, हे नजरेचं करायचं काय? याचा काहीतरी मेंदूत मोठा प्रॉब्लेम आहे, याचं काहीतरी करायला पाहिजे. हा पहिला भाग आहे की हे याच्यावर काम केलं पाहिजे. दुसरं असं की मौन सोडू चला बोलू. मुलींना सांगितलं पाहिजे कुठल्याही वयाच्या, अगदी लहान मुलींना सुद्धा गुड टच बॅड टच कसं काय काय जे होईल ते बोलायचं, हा संवाद असला पाहिजे. हे दुसरं. आणि तिसरं, अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतात ना तेव्हा त्या नराधमाला अजिबात त्याला ठेचून काढलं पाहिजे. पुन्हा ही ही म्हणजे ही इच्छा किंवा हा प्रकार घडताच कामा नये.
काय प्रकार आहे हा? कायदा हातात घ्यावा असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. काही लोकांचं म्हणणं आहे की एन्काउंटर करावं, असं नाही, असं करून चालत नसतं. कायदा कायदा असतो, शेवटी कायद्याला कायद्याच्याच भाषेनं जावं लागतं आणि ते शेवटी त्याला आपल्याला तो वेळ दिला पाहिजे, त्यामध्ये काही शंका नाहीये. पण त्वरित घडलं पाहिजे, वर्षानुवर्ष वगैरे प्रकार नाहीये. तातडीनं ती केस पुढे उभी राहिली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात लगेच निकाल लागला पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. जे काही असेल ते कायदा आणि न्याय व्यवस्थेनुसार झालं पाहिजे. पण ती शिक्षा अशी झाली पाहिजे ना की जरब बसली पाहिजे. It is too much. आणि मी म्हटल्याप्रमाणे त्याच्याही पुढचा मुद्दा जो आहे ना, तुम्ही गंभीरपणे सांगतो तुम्हाला, तुमच्या अवतीभोवती सुद्धा असे लोक असतात. तुम्हाला कल्पनाही नाही की तुमचाच मुलगा या प्रकारे वाढतोय, तुम्हाला कल्पना नाही की तुमचा नवरा या प्रकारे बायकांकडे बघतो, हे तुम्हाला माहिती नसतं. त्यामुळे पुरुषांना या प्रकारे घडवलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्ता ज्यांची मुलं ही घडण्याच्या वळणावर आहेत ना, घडण्याच्या वयात आहेत ना, त्यांनी तर याच्यावर कामच केलं पाहिजे. तो पुढे जाऊन काय व्हायचं ते होईल, काय नाही झालं तरी बिघडत नाही. फालतू UPSC MPSC MPSC काय करायची गरज नाहीये, ते म्हणजे काही करिअर नाहीये. तो काही नाही झालं तरी बिघडत नाहीये. तो शेवटी असं आहे की चोच दिली तो दाणा पण देतो, त्यामुळे काय माणूस जगतो, ते काय फार अवघड नसतं. पण त्याला माणूस करा, त्याला माणूस करा. तो माणूस झाला ना तर तो फार नीटपणे जगेल आणि नीटपणे इतरांसोबत सुद्धा नीट राहील. त्याला बघून लोकांना असुरक्षित वाटणार नाही. हे फार भयंकर आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की याच्यावर आपल्याला समाज म्हणून काम करावं लागणार आहे. It takes a village to raise a child अशी एक म्हण आहे. म्हणजे तुमचं मूल तुम्ही वाढवत नाही, तुमचं मूल अख्खं गाव वाढवत असतं. समाज म्हणून आपली जबाबदारी आहे. बदलापूरमधला कोण तो शिंदे आहे, तो एकटा नाहीये, तो एकटा नाहीये. ही सगळी व्यवस्था म्हणून आपण याच्यावर काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारनं पण लक्षात घेतलं पाहिजे की कुठल्या तरी नेत्याच्या जवळच आहे, कुठल्यातरी पक्षाच्या जवळच आहे, म्हणून अशा नराधमांना मोकळीक देता कामा नये. त्या त्यावेळी कठोर त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि त्याचवेळी या प्रकारचं एक दीर्घकालीन काम सुद्धा सुरू केलं पाहिजे. हे केलं तर काहीतरी होईल. badlapur आहे, आपण बदला घेतला पाहिजे या घटनेचा. पण तो बदला घेणं म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे या पद्धतीने हा बदला घेतला पाहिजे. बदला घ्यायचाच आहे आपल्याला. एका चिमुरडीवर या प्रकारे, दोन चिमुरड्यांवर या प्रकारे अत्याचार होतो, लैंगिक अत्याचार होतो ना, तर बदलाच घ्यावा लागणार आहे. बदलापूरचा बदला घ्यावा लागणार आहे. पण तो बदला म्हणजे केवळ हे नाही, तो बदला म्हणजे मुळात ही पुरुषी विकृत मानसिकता बदलून टाकावी लागेल. पुरुषाचा माणूस करावा लागेल. जन्माला आलेल्या मुलग्यांना माणूस म्हणून वाढवावं लागेल, मुलींना माणूस म्हणून वाढवावं लागेल, त्यांच्याशी संवाद वाढवावा लागेल, अशा नराधमांना ठेचून काढावं लागेल. हे सगळं आपल्याला करावं लागेल. एका रात्रीत हे घडणार नाही, पण हे घडलं पाहिजे. नाहीतर माहिती आहे तुम्हाला, अशाच कोवळ्या कळ्या कुस्करून जातील.
आपल्याला कळणारही नाही की एवढ्या कोवळ्या कळ्या कुस्करून गेल्या, ज्याच्या डोळ्यात स्वप्न आहेत. अशा कोवळ्या कळ्या तुम्ही कुस्करता, ही स्वप्नच कुस्करता तुम्ही, स्वप्न कुस्करून टाकता. जिथे स्वप्न कुस्करले जातात, जिथे कोवळ्या कळ्या कुस्करल्या जातात, तिथे तो देश, तो समाज कधीच फुलू शकत नाही, तो समाज कधीच बहरू शकत नाही. तुम्ही कितीही घोषणा केल्या ना, इतकी ट्रिलियन इकॉनॉमी वगैरे, इसे कुछ नहीं होगा. असा समाज प्रगत होऊच शकत नाही, असा समाज आधुनिक होऊच शकत नाही, असा समाज हा मध्ययुगात जाणार आहे आणि तो संपून जाणार आहे, तो कोमेजून जाणार, नष्ट होणार, संपून जाणार, चिरडला जाणार. त्याला बहरून यायचं असेल तर तुम्हाला या कोवळ्या कळ्यांशी बोलावं लागेल, या कोवळ्या कळ्यांना समजून घ्यावं लागेल, तशी व्यवस्था तयार करावी लागेल. असो, बोलू, भेटत राहू.